खोपोली पत्रकार क्रिकेट संघाच्या वतीने क्रिकेट स्पर्धेचे शानदार आयोजन. आयोजक तय्यब खान आणि आकाश जाधव यांचे उपस्थितीत मान्यवरांकडून कौतुक. खोपोली प्रतिनिधी. रविवार दिनांक डिसेंबर एकोणतीस रोजी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ, जनता विद्यालय खोपोली मैदानावर एक धाव आरोग्यासाठी या संकल्पनेतून पत्रकार तय्यबभाई खान आणि पत्रकार आकाश जाधव यांच्या वतीने मागील वर्षाप्रमाणे गतवर्षी देखील खोपोली पत्रकार क्रिकेट संघामार्फत क्रिकेट सामन्यांचे शानदार आयोजन करण्यात आले होते. वरील सामन्यामध्ये खोपोली शहरातील केटीएसपी मंडळ शिक्षक, खालापूर वकील असोसिएशन, खोपोली पोलीस ठाणे, खोपोली नगर परिषद कर्मचारी, खोपोली व खालापूर पत्रकार मित्र यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धा पार पाडल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला तो केटीएसपी मंडळ शिक्षक यांनी, तर कर्णधार किशोर साळुंके यांच्या नेतृत्वाखाली खोपोली पत्रकार संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. पत्रकार तय्यबभाई खान आणि पत्रकार आकाश जाधव यांच्या अनोख्या संकल्पनेतून पार पडलेल्या क्रिकेट सामन्यांचे उपस्थित सर्व मान्यवरांकडून व खेळाडूंनी विशेष कौतुक केले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे यशवंत शेठ साबळे, नामवंत उद्योजक दीपक शेठ कडक, जनता विद्यालय खोपोलीचे अध्यक्ष कैलासभाऊ गायकवाड, माजी नगरसेवक विशाल गायकवाड, नरेश जाधव, समीर मसुरकर, शिवसेना युवा नेते दिनेश थोरवे, वंचित बहुजन आघाडीचे दीपक गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते मोहन शिंदे, बाळाशेठ थोरवे, नितीन चौधरी, काँग्रेसचे सागर जाधव, संदेश धावारे, एनडीटीव्हीचे पत्रकार मेहबूब जमादार, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष फिरोज पिंजारी, खलील सुर्वे, खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे यांसह खोपोली खालापूर मधील सर्व पत्रकार मित्र तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून क्रिकेट सामन्यांचा आनंद घेत आयोजक रायगड संकल्प न्यूजचे मुख्य संपादक पत्रकार तय्यबभाई खान व पत्रकार आकाश जाधव यांना शुभेच्छा दिल्या. तसेच वरील सामने यशस्वी करण्यासाठी मॉर्निंग क्रिकेट टीमचे भागू, सागर जाधव, जय, ओमकार, अमोल, बाली, दादू, राहुल आदी खेळाडूंनी विशेष मेहनत घेतली.